आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
वडूज येथे पैगंबर जयंती ईद-ए-मिलाद उत्साहात साजरी. मुल्ला मस्जिद ट्रस्ट व मुस्लिम समाजातर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन. वडूज येथे इस्लाम धर्माचे प्रेषित मुहम्मद पैगंबर जयंती ईद-ए-मिलादुन्नबी उत्साहात व शांततेत साजरी करण्यात आली. यावेळी मुल्ला मस्जिद ट्रस्ट व मुस्लिम समाजातर्फे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक ऐक्य आणि सद्भावनेचे प्रतीक असणाऱ्या हजरत मुहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनाला पंधराशे वर्ष पूर्ण होत आहेत. हा साजरा होणारा पवित्र दिवस मुस्लिम बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी मुहम्मद पैगंबर यांची शिकवण, त्यांचा त्याग, सत्य, करुणा, मानवता आणि प्रेमाचा संदेश स्मरणात ठेवला जातो. येथील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने सकाळी दहा वाजता वडूज शहरातून मिरवणूक जुलूस काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीत झेंडे घेतलेली लहान मुले तसेच देशाचा स्वाभिमान तिरंगा ध्वजही मिरवणुकीचे आकर्षण ठरत होती. यावेळी धार्मिक गीते सादर करण्यात आली. मिरवणुकीस मुल्ला मस्जिद अहले सुन्नत वल जमात मशिदीपासून प्रारंभ झाला. बाजार चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बस स्थानक, हुतात्मा स्मारक चौक, मुख्य बाजारपेठ मार्गे ही मिरवणूक पुन्हा मशिदीजवळ आली. यावेळी खटावचे हाफिज शमुद्दीन, मायणीचे हाफिज मुश्ताक, मुसांडवाडीचे हाफिज शाही, कणसेवाडीचे मौलाना सलीमभाई यांची उपस्थिती होती. मिरवणुकीला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख, नगराध्यक्ष रेश्मा बनसोडे, भाजपाचे तालुका अध्यक्ष अनिल माळी, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, मार्केट कमिटीचे उपसभापती विजय शिंदे, मान्य नगरसेवक वचन शहा, विकल्प शहा, खादी ग्राम उद्योगचे माजी चेअरमन परेश जाधव, माजी नगरसेवक निलेश गोडसे, शिवसेनेचे माजी तालुका अध्यक्ष युवराज पाटील, मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक ॲडव्होकेट विनोद शिंदे, नरेंद्र गोडसे, राजेंद्र कुभार, संजय काळे, शेखर म्हमने, डॉक्टर हेमंत पेठे, संकेत म्हामने, सुभाष येवले, जागृत ग्राहक राजा संघटनेचे राज्य सचिव प्राध्यापक नागनाथ स्वामी, विकास शेटे, राहुल म्हामने, महेश खडके, रमेश पोद्दार, राहुल सजगने, अमित गाढवे, सुहास शहा, विशाल टाकणे, व्यापारी गणेश मंडळ, शिवगर्जना गणेशोत्सव मंडळ व मोरया गणेशोत्सव मंडळाचे सदस्य यांनी सदिच्छा भेटी दिल्या. यावेळी वडूजमधील अबालवृद्ध, ज्येष्ठ व तरुण वर्ग, महिला व बालगोपाळासह सर्व मुस्लिम समाज बांधव यांची प्रमुख उपस्थिती होती. गणेशोत्सव व ईद ए मिलाद कार्यक्रम एकाच वेळी आल्या कारणाने प्रशासनाच्या आव्हानास प्रतिसाद देऊन शुक्रवार ऐवजी रविवारी शहरातून जयंतीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अनेक हिंदू समाज बांधवांनी मिरवणुकीसोबत उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या व हिंदू मुस्लिम ऐक्याच्या सामाजिक सलोख्याचे दर्शन घडवले. प्रतिनिधी मुन्ना मुल्ला. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.